नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे रव्याचे आप्पे. त्याच्यासाठी मी इथे रवा घेतला आहे एक वाटी, अर्धी वाटी दही, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाव वाटी त्याच पाणी घालून घ्यायचं त्याच वाटीने आणि चांगलं ढवळून ठेवून द्यायचं. चांगलं ढवळून झालं आहे आणि झाकण घालून अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. आता हे सर्व झालेले आहेत. छान.